सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, ओवी क्रमांक तीनशे एक पासून आता सुरुवात करूयात. किंबहुना पंडुसुता ऐसी तो माझी सत्ता पावे जैसी सरिता सिंधुत्वगा. किंबहुना अर्जुना, नदी ज्याप्रमाणे समुद्रत्व पावते त्याप्रमाणे तो माझीच सत्ता पावतो. नळिकेवरुनी उठिला जैसा शुक शाखे बैसला तैसा मूळ अहंते वेठिला तो मी म्हणोनी. ज्याप्रमाणे नलिकेवरून उठून झाडाच्या दुसऱ्या फांदीवर बसल्यावर राघू बंधरहित होतो, त्याप्रमाणे गुणातीत झाला तो गुणांच्या सपाट्यात न सापडता अहंब्रह्म असे जाणतो. अगा ज्ञानाची या निदा जो घोरत होत बदबदा तो स्वस्वरूपी प्रबुद्धा चेईला की. हे ज्ञानवंता, जो अज्ञानरूप निद्रेत मोठमोठ्याने घोरत पडलेला असतो तो स्वस्वरूपाच्या ठिकाणी जागा होतो. पै बुद्धिभेदाचा आरिसा तया हातोनी पडिला विरेशा म्हणौनी प्रतिमुखाभासा मुकला तो. हे बघ अर्जुना, त्याच्या हातून बुद्धिभेदरूपी आरसा खाली पडल्यामुळे त्यात दिसणाऱ्या सुखदुःखरूपी प्रतिबिंबापासून तो मुक्त होतो. देहाभिमानाचा वारा आता वाजो ठेला वीरा तै ऐक्य वीची सागरा जीवेशा हे. मग हे वीरा, देहाभिमानरूपी वारा वाहावयाचा बंद होऊन त्याच्यावरील जीव व ईश एतद्रूपी लाटा आत्मस्वरूपरूपी सागरात मिळतात. म्हणौनी मद्भावेसी प्राप्ती पाविजे तेणे सरिसी वर्षांती आकाशी घनजात जेवी. म्हणून असे होण्याबरोबर ते मद्रूप होतात. ज्याप्रमाणे वर्षाकाळचे अखेरीस आकाशात उत्पन्न होणारे ढग आकाशातच लय पावतात, पर्जन्यवृष्टी करीत नाहीत. तेवी मी होऊनी निरुता मग देहीची ये आसता नागवे देह संभूता गुणासी तो. त्याप्रमाणे मद्रूप झाल्यावर तो जरी देहात असला तरी गुणांनी लिप्त होत नाही. जैसा भिंगाचेनी घरे दीप प्रकाशू नावरे का न विझेची सागरे वडवानळू. ज्याप्रमाणे दिवा भिंगाच्या घरात ठेवला म्हणजे त्याचा उजेड आवरत नाही अथवा वडवानल हा समुद्राच्या पाण्यानेही विझत नाही. तैसा आला गेला गुणांचा बोधू न मैळे तयाचा तो देही जैसा व्योमींचा चंद्रजळी. त्याप्रमाणे गुणांच्या येण्याजाण्याने त्याचे शुद्ध ज्ञान मलिन होत नाही आणि आकाशातील चंद्राचे पाण्यात बिंब पडले तरी तो जसा पाण्यापासून वेगळा असतो त्याप्रमाणे तो देहात असूनही गुणांनी बद्ध होत नाही.
तिन्ही गुण आपुलालिये प्रौढी देही नाचविती बागडी तो पाहोही न धाडी अहंते ते. तिन्ही गुण त्याच्या देहात आपापल्या इच्छेप्रमाणे जरी धुमाकूळ घालीत असले तरी त्याकडे तो ढुंकूनही पाहत नाही. हा ठायवरी नेहटोनी ठेला अंतरी आता काय वर्ते शरीरी हेही नेणे. इतक्या स्थितीपर्यंत तो अंतर्यामी निश्चल असतो. अशा स्थितीत ते शरीर काय व्यवहार करीते हेही जाणत नाही. सांडुनी अंगीची खोळी सर्प रिगालिया पाताळी ते त्वचा कोण सांभाळी तैसे झाले. साप आपली कात टाकून बिळात जातो त्यावेळेस जसे आपल्या कातीचे काय होईल इकडे लक्ष देत नाही, तसे ज्ञानी आपल्या शरीराविषयी निष्काळजी असतात. का सौरभ्य जीर्णू जैसा अमोदू मिळोनी जाय आकाशा माघारा कमळकोशा नयेची तो. अथवा कमल उमलल्यावर त्याचा सुवास आकाशात निघून गेल्यावर ज्याप्रमाणे माघारा कमलकोशात येत नाही. पै स्वरूप समरसे ऐक्य गा झाले तैसे तेथ किंधर्म हे कैसे नेणे देह. त्याप्रमाणे आत्मस्वरूपात ऐक्य झाल्यावर मग हा देह कोणत्या धर्माने वागतो हे पाहत नाही. म्हणून जन्म जरा मरण इत्यादी जे साही गुण ते देहींची ठेले कारण नाही तया. म्हणून जन्म जरा मरण इत्यादी जे सहा गुण त्यांचा संबंध देहाच्या ठिकाणी असतो, ज्ञान्याला आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नसतो. घटाचिया खापरिया घटभंगी फेडिलिया महदाकाश अपैसया जालेची असे. घट फुटून त्याच्या ठिकऱ्या झाल्या म्हणजे त्यातील आकाश म्हणजे घटाकाश जसे सहज महदाकाशात मिळते. तैसी देहबुद्धी जाये जै आपणपा आठो होये तै आण काही आहे ते वाचुनी. तशी देहबुद्धी नाहीशी झाल्यावर जेव्हा आत्मस्वरूपाची ओळख होते तेव्हा अशा स्थितीत आत्मस्वरूपाशिवाय दुसऱ्या कशाची आठवण होणार? येणे थोर बोधलेपणे तयासी गा देही असणे म्हणून तो मी म्हणे गुणातीत. याप्रमाणे ज्याच्या अंतःकरणात बोध झाला आहे तो जरी देहधारी असला तरी तो गुणातीत आहे असे म्हणतो. यया देवाचिया बोला पार्थू अति सुखावला मेघे संबोखिला मोरू जैसा. मेघाची गर्जना ऐकून जसा मोराला संतोष होतो तसा या श्रीकृष्णाच्या भाषणाने पार्थास फार संतोष वाटला. श्लोक एकविसावा. अर्जुन उवाच कैर्लिंगैस्त्रीन् गुणानेतानतीतोऽहं गुणातीतो भवति प्रभो किमाचारः कथं चैतांस्त्रीन् गुणानतिवर्तते. अर्थात हे प्रभो, कोणत्या लिंगांनी या तीन गुणांना उल्लंघिलेला असा हा पुरुष होतो, याचा आचार कसा असतो आणि या तीन गुणांना तो कोणत्या प्रकारे उल्लंघितो? तेणे तोषे वीर पुसे जी कोन्ही चिन्ही तो दिसे जया माझी वसे ऐसा बोधू. अशा हर्षयुक्त अंतःकरणाने तो वीर अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, ज्याच्या अंतःकरणात असा बोध झाला आहे त्याची लक्षणे काय असतात? तो निर्गुण काय आचरे कैसेनी गुण निस्तरे हे सांगी जो माहेरे कृपेचेनी. तो गुणातीत कशा रीतीने वागतो व गुणाचे निवारण कसे करतो? देवा, आपण कृपेचे माहेर घर आहात, तेव्हा हे सर्व मला स्पष्ट करून सांगा. यया अर्जुनाची या प्रश्ना तो षडगुणांचा राणा परिहारू आकरणा बोलतू असे. या अर्जुनाच्या प्रश्नात षडगुणैश्वर्य संपन्न श्रीकृष्ण परमात्मा काय उत्तर देतात ते ऐका. म्हणे पार्था तुझी नवाई हे एतुलेंची पुससी काई ते नामची तया पाही सत्यलटिके. ते म्हणतात, पार्था, हाच का तुझा प्रश्न आहे? कारण गुणातीत हे नाव उच्चारण्याबरोबरच त्याचे आचरण काय हा प्रश्न संभवत नाही. गुणातीत जया नावे तो गुणाधीन तरी नव्हे ना नोहे तरी नागवे गुणायया. कारण त्याला गुणातीत म्हणतात. तो गुणाधीन खास नसतो अथवा गुणात रहाटत असला तरी गुणांच्या सपाट्यात सापडत नाही. परी अधीन का नागवे हेची कैसेनी जाणावे गुणांचिये रवरवे माझी असता. पण त्याचा गुणाशी संबंध असून तो गुणाच्या अधीन आहे किंवा नाही हे कसे जाणावे? हा संदेह जरी वाहसी तरी सुखे पुसोलाहसी परिस आता तयासी रूप करू. हीच जर तुझ्या मनात शंका असेल तर खुशाल विचार, त्याची लक्षणे सांगतो, ऐक. श्लोक बावीसावा. श्री भगवानुवाच प्रकाशंच प्रवृत्तिंच मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. अर्थात हे अर्जुना, सत्वगुणाचे कार्य ज्ञान व सुख जोपर्यंत कार्य लोभ, दुःख वगैरे आणि तमोगुणाचे कार्य अविवेक वगैरे ही प्रवृत्त झाली असता त्यांचा द्वेष करीत नाही व निवृत्ती झाली असता त्यांची आकांक्षा करीत नाही. तरी रजाचे नि माझे देही कर्माचे आणोजे प्रवृत्ती जै घेईजे वेंटाळुनी. तर जरी रजोगुणाचा जोर होऊन देहात कर्माचे अंकुर फुटून तो प्रवृत्ती मार्गात गढून गेला. तै मीची का कर्मठ ऐसा नये श्रीमाठ का दरिद्रलिये बुद्धी वीट तोही नाही. तरी मीच कर्म करणारा आहे असा अभिमान ज्याला उत्पन्न होत नाही अथवा कर्म नाहीसे झाल्यावर त्याच्या बुद्धीस वाईटही वाटत नाही. अथवा सत्वेची अधिके जै सर्वेंद्रियी ज्ञान फाके तै सुविद्यता तोखे उभजेही ना. किंवा सत्वगुण वाढल्यावर ज्यावेळेस सर्व इंद्रियात ज्ञान फाकते त्यावेळेस माझ्यासारखा दुसरा कोणी विद्वान नाही अशा संतोषात तो गढून जात नाही. काम वाढी न लेनी तमे न गिळिजेची मोहभ्रमे तै अज्ञानत्वे न श्रमे घेणेही नाही. अथवा तमोगुण वाढल्यावर जो मोहभ्रमापासून अलिप्त राहतो व अज्ञानामुळे मनात खेदही बाळगीत नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.